अहो, सोमवारी Bhogi आहे. मला भोगीची भाजी खाऊ वाटत आहे. कशी बनवायची सांगाल का?
भोगीची भाजी फक्त? अगं तू काळजी नको करूस, यावेळी आपण बनवूया भोगीची भाजी Gavran पद्धतीने. सर्वांना माझा नमस्कार आणि इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे Sankrant. सगळीकडे याला वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. एकीकडे Sankrant म्हटलं जातं, एकीकडे Baisakhi म्हटले जाते, Pongal म्हटलं. हा सण मुळात हा हार्वेस्टिंग साठीचा असतो. ज्यावेळी सगळे पिकं हे कापून येतात आणि पिकं हे बाजारात जात असतात, त्याच्या सेलिब्रेशनसाठी हा सण बनवला जातो. आणि हा सण फक्त सगळीकडेच हिवाळ्यात मिळणाऱ्या सगळ्या भाज्यांपासून एक भाजी बनवून त्याच्याबरोबर रोटी किंवा आपल्याकडे भाकरी असं खाल्लं जातं. सो आज मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे भोगीची भाजी एक Gavran पद्धतीने. हा व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघा आणि Cook with Winzला लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला आता आपण बघूया भोगीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य. यासाठी आपण दीड कांदा बारीक कट कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट केलेला आहे. ह्याच्याबरोबरच आपण भोगीच्या भाजीसाठी स्पेशल तीळ आणि खसखस घेतलेली आहे. त्याच्याबरोबर आपण कोथिंबीर, आले लसूण घेतलेले आहेत. वाळलं खोबरं आपण कट करून घेतलेले आहे. त्याच्याबरोबर आता भाज्यांमध्ये आपण बघतो तर आपल्याकडे हा घेवडा आहे. त्यानंतर आपण थोडेसे शेंगदाणे पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. गाजर एक वाटी, वरणा किंवा पश्चिम Maharashtra त त्याला पावटा म्हटलं जातं, हा एक वाटी. त्याच्याबरोबरच हरभरा, ओला हरभरा एक वाटी, ओला वाटाणा एक वाटी. त्याच्यासाठी आपण मीठ, हळद, शेंगदाण्याचा कूट, तेल आणि लाल तिखट आपण घेणार आहोत. आणि थोडासा मी गूळ पण ऍड करणार आहे. ही माझी एक सिक्रेट ट्रिक आहे, सो तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये अजून पुढे चाकवत पण ऍड करतात, बोर पण ऍड करतात, पण आता अवेलेबिलिटी नसल्यामुळे आम्ही आता ह्या भाजीमध्ये ऍड करत नाहीये. तुम्ही ऍड करू शकता तुमच्या अवेलेबिलिटीनुसार. सो आपण पहिल्यांदा आपण भोगीच्या भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे तीळ आणि खसखस आपण कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्याच्याबरोबरच आपण त्यामध्ये ऍड करणार आहोत खोबरं. त्याच्याबरोबर आता हे आपण जरासं भाजून घेऊया. थोडेसे आपण एक चमचा जिरे टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. हे आपण परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल पण ऍड करणार आहोत.
तुम्ही बघू शकता हे एक चांगलं भाजलेलं आहे. आता आपण याला मिक्सिंग जार मध्ये काढून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत कोथिंबीर, आलं लसूण. आपण पेस्ट बनवून घेणार आहोत आणि मग आपण भाजी फोडणी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला मसाला हा रेडी आहे. हा जरा मी मोठाच ठेवायचा आहे कारण ही Gavran पद्धतीने आहे, सो जरा मोठा मसाला आपण ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वाटा असेल किंवा तुमच्याकडे तेवढा टाइम असेल की वाट्यावर तुम्ही बारीक बारीक करू शकता. चला आपण आता पुढे फोडणी. आता आपण फोडणीसाठी ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत एक चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, एक चमचे तीळ, त्यामध्ये आपण एक तमालपत्र ऍड करणार आहोत आणि एक लाल मिरची मी घेतलेली आहे, ही माझी स्वतःची ऍडिशन आहे. आणि आपण या फोडणीमध्ये थोडासा गुळाचा एक तुकडा टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा ऍड करणार आहोत. कांदा आपण चांगला भाजणार आहोत. जरासा लालसर कलर आला की आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. कधी सुद्धा फोडणीला ना कुठली पण गोष्ट गडबड करायची नाही, कारण त्यामुळे चवीला परिणाम होतो. कसं असतं, व्यवस्थित भाजलं आणि पुढची गोष्ट टाकली तर चव वेगळी होते. म्हणूनच आपल्या टप्प्यामध्ये आले की आपण कार्यक्रम करायचा. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ऍड केलेला आहे. आपण जरासं मीठ टाकणार आहे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये आपली मसाला ऍड करणार आहोत. आपण ह्यामध्ये दोन चमचे आपला मसाला टाकणार आहोत. मसाला आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत सगळीकडनं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला एकदम चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला सगळ्या साईडने तेल सुटलेलं आहे आणि आपला मसाला पण चांगला भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून भाज्या ऍड करणार आहोत. सो सुरुवातीला आपण ऍड करणार आहोत घेवडा, त्यानंतर आपण ऍड करणार आहोत गाजर, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वाटाणा ऍड करणार आहोत, हरभरा, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत पावटा. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत भिजवलेले शेंगदाणे आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. आणि आता आपण ह्याला आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण ह्या भाजीचा स्टार इन्ग्रेडियंट म्हणजे वांग हे आपण ऍड करणार आहोत. ह्यामध्ये ज्या भाज्यांना आपल्याला शिजायला जास्त वेळ लागतो, जसं की गाजर, हरभरा, ह्या आपण पहिल्यांदा टाकून घ्यायच्या आणि वांग वगैरे हे ज्यांना कमी वेळामध्ये शिजतात त्या भाज्या आपण नंतर ऍड करायच्या. आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट दोन चमचे. आता आपण ह्यामध्ये एक चमचा जिरा पूड, अर्धा चमचा धना पूड टाकणार आहोत आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट यूज करणार आहोत. यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट. आपण बघू शकता सगळा मसाला हा कसा भाज्यांना व्यवस्थित लागलेला आहे आणि ह्याचा वास सुटला की आपल्याला समजून जाईल की भाजी आपली पूर्णपणे चांगली भाजलेली आहे, सगळ्या भाज्यांचा वास सुटेल. ह्या टाइमला आपण ह्याच्यामध्ये पाणी ऍड करणार आहोत. यामध्ये मेनली गरम पाणी आपण यूज करावं. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करणार आहोत. आता आपण ह्यामध्ये थोडासा गोडा मसाला टाकणार आहोत. तुमच्याकडे गोडा मसाला मिळत नसेल तर तुम्ही किचन किंग सुद्धा यूज करू शकता ह्याच्यामध्ये. आणि थोडासा गरम मसाला आपण यूज करणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला कलर कसा एकदम झणझणीत वाटत आहे आणि एकदम परफेक्ट कलर आलेला आहे. आता आपण ह्याला थोडा वेळसाठी प्लेट लावून शिजायला ठेवूया आणि त्यानंतर तुम्ही याचा फायनल लुक बघू शकता. तुम्ही बघू शकता आपली Bhogichibhaji ही तयार झालेली आहे. एक चमचमीत झणझणीत Bhogichibhaji आपण बनवलेली आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा कंटेंटसाठी. आणि Makar Sankranti आणि भोगीच्या Cook with Winz कडून हार्दिक शुभेच्छा.
Please like, share and subscribe my YouTube channel.